वेट, हाईट आणि अॅब्डोमिनल गर्थ चेक करणे. हॉस्पिटलमध्ये पेशंटचं वजन म्हणजे वेट, उंची म्हणजे हाईट आणि पोटाचा घेर म्हणजे अॅब्डोमिनल गर्थ चेक करणं हे रुटीन चेकअपमध्ये केलं जातं. वेटनुसार काही औषधांचे डोससुद्धा बदलतात. त्याचबरोबर उंचीच्या प्रमाणात वजन योग्य आहे का, लहान मुलांमध्ये त्यांची वाढ वयानुसार योग्य प्रमाणात होते आहे का हे समजून घेता येतं. वजन बघण्यासाठी आवश्यक आहे वजन काटा म्हणजेच वेइंग स्केल. प्रत्येक हॉस्पिटलमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे वेइंग स्केल्स असतात. इलेक्ट्रॉनिक आणि मेकॅनिकल असे दोन मुख्य प्रकार आपण पाहू शकतो. यांच्यामध्येही उभं राहून आणि बसून वेट करण्यासाठी वेगवेगळे स्केल्स असतात. 0 ते 2 वर्षांच्या बाळांसाठी पीडियाट्रिक किंवा बेबी वेइंग स्केल्स वापरतात. वेट. पेशंटचं वजन चेक करताना त्याच्या हातात असलेल्या वस्तू बाजूला ठेवून द्यायला सांगा, जसं घड्याळ, चावी, मोबाईल, चप्पल देखील काढायला सांगा. मेकॅनिकल वेइंग स्केल असल्यास त्याचा झिरो आणि पॉइंटर एका रेषेत आहेत की नाही हे बघा. नसल्यास ते ॲडजस्ट करून घ्या. डिजिटल किंवा इलेक्ट्रॉनिक स्केल असेल तर डिस्प्लेवर झिरो येत आहे याची खात्री करून घ्या. त्यानंतर पेशंटला स्केलच्या बरोबर मध्यभागी उभं राहायला सांगा. पेशंटची मान खाली झुकलेली नसावी यासाठी त्यांना सरळ आणि समोर बघायला सांगा. पेशंटच्या बरोबर समोरून आणि स्केलच्या वरून रीडिंग घ्या. या ठिकाणी पॉइंटर 59वर स्थिरावला आहे. लगेच हे रीडिंग नोट करून ठेवा. 59 किलो म्हणजे 59 kg हे या पेशंटचं वजन आहे. लहान बाळाचं वजन बघणे. पीडियाट्रिक वेइंग स्केलच्या मदतीने बाळाचं वजन करताना ट्रे किंवा स्केल पॅन स्वच्छ पुसून घ्या. त्यावर हलकं स्टेराईल कापड अंथरा. वेइंग स्केल सपाट भागावरच ठेवा. स्केल पॅनच्या बरोबर मध्यभागी बाळाला झोपवा. शक्यतो स्तनपानाच्या आधी बाळाचं वजन करा. बाळ थोडं स्थिर असतानाचं रीडिंग व्यवस्थित घ्या आणि आईला देखील सांगा.
हाईट. हाईट चेक करण्यासाठी स्टॅचर मीटरचा उपयोग करतात. तो जमिनीपासून विशिष्ट उंचीवर फिट केलेला असतो. पेशंटला भिंतीला लागून उभं राहायला सांगा. दोन्ही पाय जवळ आणि मान सरळ. खूप जास्त वर किंवा खाली नको. भिंतीला टेकून उभं राहताना पाय भिंतीपासून लांब असतील तर ते भिंतीच्या लगत घ्यायला सांगा. हाईट मोजण्यासाठी स्ट्रेचर मीटरचा मुव्हेबल भाग किंवा भिंतीला काटकोनात असलेली पट्टी खाली खेचा आणि ती आडवी पट्टी पेशंटच्या डोक्यावर सरळ राहील अशी ठेवा. रीडिंग घ्या आणि केस पेपरवर नोट करा. या पेशंटची उंची आहे 150 सेंटीमीटर. स्ट्रेचर मीटर नसेल तर पेशंटला ताठ भिंतीलगत उभं राहायला सांगा. एक चपटी पट्टी त्याच्या डोक्यावर ठेवून भिंतीवर मार्किंग करून घ्या. जमिनीपासून त्या मार्किंगपर्यंत किती लांबी आहे ते मोजा. ॲब्डोमिनल गर्थ. यासाठी अंबिलिकसच्या समोरून मीटर टेप गुंडाळा. शरीराच्या दोन्ही बाजूंनी मीटर टेप सारख्याच उंचीवर असल्याची खात्री करून घ्या. मीटर टेपची सेंटीमीटरची बाजू समोर असेल अशा पद्धतीने ठेवा. रीडिंग बघून व्यवस्थित नोट करा. रुटीन चेकअप असेल तर केस पेपरवर सर्व नोंदी लिहून तो पेपर पेशंटकडे द्या. म्हणजे डॉक्टर या सर्व नोंदींचं निरीक्षण करून पुढील तपासण्या सुरू करू शकतात. लक्षात ठेवा, वेट, हाईट आणि ॲब्डोमिनल गर्थ चेक करताना ॲक्युरेट रीडिंग घेणं महत्त्वाचं आहे.